इकडे एक रायडर गेलाय.
आमचा टिफिन मला आजचा टिफिन, आजचा टिफिन
आजचा टिफिन आजचा.
चिवडा बिवडा करायचा घेऊन आलोय आज.
हा अजून
तर दुपारच्याला या जेवायला.
बर बर बर.
हा, बाय.
हे केस लय बेकार झाले.
मग आता काही नाही पण.
हाय हाय म्हण रे, हाय म्हण, हाय बुटकी म्हण.
हाय. बुटकी.
तिच्या इश्कात झालोय पागल खोळा, मला भेटली लाडाची बाय. लव्ह मॅरेज आता मी करणार.
तर परत एकदा जायचंय, मग नाही जायचं डबल. खेत देखो हमारा.
शेत नाही, शेत शेत.
अरे खेत हिंदीत खेत म्हणतात गुबडे,
पण मराठी शेत म्हणतात.
पण आता सध्या हिंदी चालू आहे आपली.
पण मला आता जाद्या मराठी झाली आहे.
हे बघा आम्ही इथं वाचक्यात बसलो. इथं दोन ग्वान्या आहे, बघा या दोन ग्वान्या. तर गाईज ही आहे आपली लालपरी, बघून घ्या, इथं लावली आम्ही. तर बघा आता आम्ही कुठे जातोय. काय वाजलं आता रे? हळूच काला बोलत गुबडे. तर गाईज आम्ही आलो युवर वायला. तर आता तीन ग्वानी आहे, तर आम्ही इथून इथपर्यंत डोक्यावर नेणार आहे. बघून घ्या, हा एक आहे वायला. तर बघा हे केस लय बेकार झाले.
मग आता काही नाही पण.
हाय हाय म्हण रे, हाय म्हण, हाय बुटकी म्हण.
हाय. बुटकी.
तिच्या इश्कात झालोय पागल खोळा, मला भेटली लाडाची बाय. लव्ह मॅरेज आता मी करणार.
या बाई इथं वाघ राहतोय, पण आम्ही चाललोय घाबरत घाबरत. आला नाही पाहिजे. या बाई इथं.
कुठे?
अरे नाही चाल कुठे, मला येऊ दे आता. हे पडलं होतं. बाई इथं शेळी खाली त्या दिवशी. चाल तू काय पाहतो माग.
वाघ.
न्यायला ये गोबड्या. कसं झालं? चल ना इकडं ये पुढं. गोबडा कसं झालंय?
जड जड. हं.
गाई झोपला झोपला. लय बेकार झाले डाय ऐकून घालून आणले उचलून माहितीये का. तर परत एकदा जायचंय, मग नाही जायचं डबल. कसं झालंय?
चला
पाणी देऊ का? पाणी प्या जायचं का तिथे खाली?
तुला कफरे हो.
मला ताण लागली. हम्म.
चल पेले ते भात का आणू तू मोटरसायकल पशी आणि मग जा, हा.
गाडी कुठे? तिथेच आहे गाडी.
मग चल कुठं जा
पहिली इकडनं जाऊ, खाली उतरू नायजेरियावर, मग तिकडून गाडीकडे जाऊ.
नाही रे. वाघांना धरलं तर बरं ते भाऊ एवढं मग गेलोय वाघा दिसा ना दाखवाय
अरे गाईच काल काय झालं माहिती का?
इकडं आम्हीच पहिले नाही.
त्या एका बाबाची ना शेळी खाली नाही का वाघाने इकडं, त्याच्यामुळं आम्ही इकडे येते नाही, पण आलोय दम धरून नाही का. आम्ही मकार फटाके वाजवले सकाळी नाही का, आले आल्यापैकी फटाके वाजवले, त्याच्यामुळं आम्ही घाबरते नाही नाही का.
मी आहे ना घाबरायचा नाही.
वाघ पळून गेला असेल नाही का आतापर्यंत.
तुम्हाला म्हणतो एक बकरं घेऊन ये, तुम्हाला बे वाटत आहे.
आम्हालाच बकरं कमी सांग, त्याला कुठे देऊ आता.
हो
पोरगी दिसते काटा किर, तिला बघून झालं बेर. काही सबस्क्राईब करा पटापटा, सबस्क्राईब करा एकदम फास्ट मध्ये नाही का.
केलं तर भारी ते गोण्या वाय नाही लागणार आम्हाला.
हा
मग तो कुठं तरी जाऊ बुरकाळा. तुम्हाला नाही नेणार पण आम्ही.
फिरायला जाणार आहे असंच नाही का. लय वैतागलोय घरी आता नाही का. बघा एवढ्या लांब जायचंय खाली.
पोरगी दिसते का टाकेर हिला झालं घर. घाम आलाय डायरेक्ट घाम. कष्टाचं पाणी पाणी हो राहिलं इथं. वर वाहून वाहून हा पार काळा होऊन गेला उन्हात. चाल चाल ट्रेनिंगला त्याच नाव लय गाज.
आले का क्वाजल वरून क्वाजल?
आता का सव्वा सांगितलं तेव्हा नाही विचारित ना, आता विचार राहिले. ऍसिडिटी म्हण ना. ये देखो हमारा खेत, खेत देखो हमारा.
शेत नाही शेत शेत
अरे खेत हिंदीत खेत म्हणतात गोबरे,
पण मराठी शेत माणसात.
पण आता सध्या हिंदी चालू आहे आपली.
पण मला आता दादा मराठी आली आहे.
तो आली चालू आहे, आली हिंदी चालू आहे.
पाहू ना बरं कवर बोलत आहे हिंदी. हा.
ही आपली झोपडी बघा. ऐ झोपडी पाय झोपडी.
हे आम्हाला घर पे घर
अरे झोपडी तो टाव का एक.
घर टाकू का घर रे?
लय दमलो, पाणी प्यायला गेलतो खाली.
मी तर नाही जमलो, मी तर नाही जमलो.
झोपडी झोपडी पाय झोपडी.
ही खोपडी
अजून थोडी राहिली वर व्हायची.
होय घरी जावा आता.
बाई गाडी आपली इथं उभी.
आपली नाही मावाली.
हा हो तो आली याची बार का.
इच्छा
हे बघा आम्ही इथं वाचक्यात बसलो इथं. दोन गोण्या आहे या दोन गोण्या. सांग रे कोणते कोणते सांग ना.
तेच
तीन गोण्या त्या एक गोणी नेली आम्ही. तर आता दोन गोण्या नेणार आहे, ते डोक्यावर येणार आहे. सुटली गोणी इथं सुटली.
पडाय आले ये
तर आता या गोण्या आम्ही ते तिथपर्यंत डोक्यावर नेणार आहे आणि तिथं चांगला रस्ता आहे ना, तिथून गाडीवर नेणार आहे. तर ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा, खूप मजा येईल, नक्की बघा. तर चला आता आम्ही गोण्या नेणार आहे इथून. हे बांधे ती राहिली, ती बांध ना एक, ती बांधायची राहिली.
काय
गाईज खूप ऊन झालं इकडं आणि कोणीच नाही, आम्ही दोघंच आहे इकडं. खूप जंगल आहे इकडं बघा, तुम्हाला जंगल दाखवतो. खूप झाड आहे इकडं आमच्या रानामध्ये.
नेल वाघ धरून तुला.
या बघा इकडं बघा, ही आमची झोपडी, इथं झोपडी आमची. आणि हे इकडं एवढं जंगल आहे, हा जंगल. तर ब्लॉग मध्ये शेवटपर्यंत राहा, खूप मजा येईल.
झालं का? उचल मग आता भाऊ. तर भेटू आपण पाच मिनिटाने, पाच दहा मिनिटाने.
पाच पाचच.
तोपर्यंत बाय बाय. हे बाय बाय बोल, bye bye बोल.
Bye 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 bye.
हा
Day two.
येऊन झालंय, जायचं नव्हतं पण बाळाच लावलंय.
मीच म्हणलो.
बाय, जेवाय घेऊन चाललोय आम्ही डब्बा. हे आमचं गाव पा,
नाही बुवा, आम्ही गावात.
ही गावाची हिर, आमच्या गावाची हिर. हा, डोंगर पा, पवनचक्की.
अरे या पवन चक्क्या आमच्या
हा पवनचक्की दाखव कुठे.
या, द्या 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 पैसे.
ए, कुठं हाणायचे आहे?
ए कोई का नाही यायचे. शाळा मीटिंग होते. मॅटर होने वाला है अभी तो.
भरून चाली माझी मंजुळा वैनादच खोळा.
मॅटर होने वाला है ना इधर, मॅटर होने वाला है अभी तो. बहुत गँग आ गई.
बोल ना, हाण ना आता कोणाची वाट पाहतोय? हम्म अजून
जख मारा आलाय
आणि आमच्या छोट्या छोट्या शेळ्या.
आणि आमच्या देव्या देव्या देव्या
अजून
तरी इथं आम्ही गट स्थापना केली काय वर्षापूर्वी.
या नाही
अय, कुठून हाणायचे? ए
तर इकडं हा बाबा आम्हाला माणसं इथं गाय जातील म्हणून आलो मी.
डबे दाखवले ते डबे.
हे आमचे डबे दुपारचे दुपारची व्यवस्था.
इंतजाम, दुपारचा इंतजाम. ए ती काय मागे राहिली ना.
चोंगे चोंगे ते येते बरोबर. ते दादू काय
आमच्या गडदाच्या रानाला चालू आम्ही,
गाईज, ही आमच्या गावाची पाण्याची टाकीवर राहिली इथं बघा, लय मोठी.
पण आमदारकीमुळे ती थांबलेली आहे इलेक्शन आल्यामुळं.
हम्म इकडे भात वाळत घातलंय. ही पवनचक्की बघा, चार्जिंग कमी येते.
पैसा
आणि तर खूप सूर्य चमकू राहिला आज. सूर्य का करणार लय सूर्य चमकतोय, लय सूर्य चमक सुटला आज.
चिवडा लाडू त्या घेऊन ये.
ए तिकडं थांबे ना पाच मिनिट आपली मग आम्ही लगेच
भूक लागले
चिवडा घेऊन ये.
भूक लागले सवारी आले.
सोने दाखव, सोने राहिलो सोड.
हे आपली कंपनी पा. हा येदू, हा येदू बारका ना आमचा काळू, किरण काळू. हा इकडे एक रायडर गेलाय.
आमचा टिफिन मला आजचा टिफिन, आजचा टिफिन
आजचा टिफिन आजचा.
चिवडा बिवडा करायचा घेऊन आलोय आज.
हा अजून
तर दुपारच्याला या जेवायला.
बर बर बर.
हा बाय.
लय जा लांब जाणार आहे आम्ही आज पार त्या तिकडं. आता चालू पाण्यावर घेऊन बांधारा बघा. आता तुम्हाला मी बांधारा दाखवतो.
हा गाय तर गाय गाय नाही का गाय त्याच्यामुळे नाही का गाय नाही का तर नाही का आम्ही आता ना गुरु पाणी घेऊन चालू नाही का, त्यामुळे नाही का आमच्या गुरु भरपूर पाणी देणार नाही का म्हणजे नाही का.
मग कसा आज
अल्लाह माफ करे, बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब।
आता थोडे पाणी
आंघोळ घालणार आहे आम्ही त्यांना, आंघोळ घालणार आहे.
नाही का मग
तर बघा तुम्ही कशी आंघोळ घालतो.
आणि पुढच्या ब्लॉगला नक्की बरा आणि लाईक करून सबस्क्राईब
हा
बघा
करून बेल आयकॉन करून जा.
लाईक करा, हे लाईक सबस्क्राईब करायला सांग ना.
लाईक सबस्क्राईब बेल आयकॉन करून आपल्या चॅनलला पुढे न्या. अशीच साथ असू द्या बरोबर ना.
आमच्या बघा एवढा धावडा बकरू झालाय राहणार.
दुकाना जाणार नाही का. तर आम्ही त्याला मोठा रायडर नाही ते येतो मग पुढच्या वेळेस बघू. आना चल आना. तर काय तुम्ही आलेले आहेत आमच्या ब्लॉग मध्ये.
बाबू मारला होता आता.
कोण असं तरी एवढा गोड,
गोल्या आला होता. ए, गोल्या इकडे रे. इकडे आहे ना, पटकन ये इकडे, पटकन ये ना.
ए एवढा गोड हसत
आम्ही आलेलो आहे आज गुरांक.
ए गोल्या इकडे ये पाच मिनिटं.
डवळ्या का काय करते? हा एवढाच भात झाला का? भात आहे का वर रही एवढीच का?
ए आजच्या दिवशी सायकल इथं राहून द्या.
हा शाळेत नाही गेली का?
लावाय
आ, प्यारी समझ गई। <laughs>
तर काय आम्ही
आता व्हिडिओ काढून घेतली मी.
आता
गाईज बांधारा बघा.
त्याला ना ना
इकडे कर ना. तर आज आलो शाळेत.
मरे आलाय हा पोर.
शेळी कुठे गेली काळू?
धर आता घे, कुठून आला धर.
ओय त्या राहुल भाऊ काय नुसता काय आलाय काय
धर तू धर ना, धर धर.
सकाळपासून कोणा का आता गोबड्या टाक का एक पा
काय चला लवकर मला गुरं
ए बाळू धर धर.
जर आता गाय याच्यात लावून द्यायचं.
पहिले पियव दे. ए बांधारा एवढा भरेल मला लय आटलाय का काय?
आता उतरल कुठून आता गाय याच्यात याच्यात लावून मित्रांनो.
जा कांजुल्या.
हा एका जापटे तुला पाणी पाहिजे एवढा
अय पाडशील त्याला खाली.
उचलून आण, उचलून आण. त्या दावात आहे नाही त्या बच्या मारीत आहे पाहुणे.
गाईच बांधारा बघा.
आम्ही सगळे गाय आणते मध्ये. तर गाय आम्ही इकडं मध्ये गुरं हाण राहिलोय. पाणी पिऊ दे.
येऊ दे जरा मग तू मध्ये आण ना.
गाडी आण ना, गाडी आण ना.
गाडी आपल्याला गाडी ए किरणे मिडा वाचला त्या बायला नवा फेकून दिला आता.
बैलांना आंघोळ घाल राहिले. ए हान पटपटा. अरे हान ना, तू काय पाहतोय? हान
ए, गाडी आण.
ए किरणे हान रे. गाईज आंघोळ करायला गेले पा.
पाहुणे आहे राहुल बाबा, तिकडे जायच्या साईडला, त्या साईडला
जाय तू वय त्या साईडला. बोळा व्याकार रे तो अशी कुंटूला का त्या. ए ज्या जाऊ दे शेळ्या कुठा ती.
शेळ्या पाहुणे
गाई शेळ्या गेल्या लोकांच्या वावरामध्ये. पाहुणे हाय का कुठं तुला
तर काय तिकडे का नाही तर काय त्या म्हशी पण आमच्याच आहेत नाही का? तर आमचा डेरला लगेच जाता त्या दोन तो आहे ना त्याच्या दोनच शेळ्या, तरी तो शेळ्यांका आला आमच्या संग म्हणतो यायचे
या म्हशी आमच्या पण दिल्यात वाळा आहे त्याच्या ना.
आणि त्या जातील आता निवांत चपला बिपला घालून जातो आता.
या दुबईला गेले रे.
गाईज डायरेक्ट दुबई त्या साईडला पोहोचले गुर.
डायरेक्ट इंडियावरून श्रीलंकाला चालले ती पोत पोत. तर त्या साईडला तो मध्ये श्रीलंकाचा अंदमान निकोबार भेटायची आणि त्याच्यावर त्या दोन चार बिल्डिंग घ्यायची.
पोत पोत. <laughs> हा भोळा आमचा.
खूप भोळा आहे तो.
अं, पाच शेळी पाच मशीनचा मालक, पाच मशीनचा मालक.
त्याचा दिवसाला नाही का
अं, याच्या काही एक टपरी आहे, अं, पाच म्हशी आहे ती, अजून चार पाच शेळ्या ती. अं, भाऊ फुल पैसा आलाय नाही का.
भाऊ नेमके
<laughs>
काय नाही आज त्याला चालताच नाही राहिला.
मग जेवण बिवण आलाय ना, हा तरी पड राहिल्या बादाबाला.
पण तरी तो आमच्या सोबत कधीच नाही, तो सारखा वैयक्तिक असतो.
हा वैयक्तिक असतो. हा इथं चपला दूर राहिलाय, खेकडी धरतोय का काय करतोय.
खेकडे आणि असं बोलतो असं मला ना. आणि म्हशी चालत आमच्या चार पाच करोडाच्या पाण्याचं
म्हशी आले आंघोळ करते, यांना सांगाय नाही लागत, लय हुशार आहे, लय हुशार आहे त्या.
चालू आहे का
चालू आहे म्हण बोला. चाल चाल काळी या या या.
आणि आता काळे लगेच येईल आणि ती थोडी खाऊच राहिले तरी पण तिला आमचं काय आठवण येईना.
चला आता अजून लय लांब जायचंय त्या तिकडं, फार लांब जायचंय गाईज.
अरे रब तेरे हवाले जांबच नाही रे, फुलं आले तर आताच म्हणजे तिलाच काय दिसत झाले.
जांब नाही रे इथं.
तर काय आम्ही तुम्हाला माकडं पण दाखवू, पण लगेच नाही आमच्या उपलब्ध स्टॉक ते आले
स्टॉक येऊ राहिलाय खालून थोड्या वेळा ना.
नक्की शेअर करतो तुम्हाला. ते बघून घ्या, नसतील बघितलं तर बघितलं असेल तरी आमचं काय विषय नाही, तरी बघा तरी एकदा. काय टाटा आणि खूप ऊन पण आलेलं नाही का.
त्या बसलाय चपला धुईत.